या पंढरपुरात, या पंढरपुरात
काय वाजत गाजत,
या पंढरपुरात
काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
हो. संत ज्ञानेश्वर महाराज आषाढीवारी पालखी सोहळा 2025 अंतर्गत आळंदीवरून पंढरीला निघालेल्या असंख्य भाविकांचं महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र शासनानं वारकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर सेवा सुरू केलेली आहे.
बरोबर आहे.
इकडं रथाच्या डाव्या बाजूला जिल्हा परिषद पुणे यांच्या आरोग्य विभागाचं एक फिरतं पथक आहे.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी.
आता तुम्ही जर पाहिलं तर त्या मोटरसायकलवर मोठमोठे किट तुम्हाला पाहायला मिळतील. पहिल्यांदा पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कुल्फी विकणारे कोणीतरी असतील, गारेगारे विकणारे कोणीतरी असतील, असं वाटलं असेल आपल्याला. पण मंडळी, हे आरोग्य विभागाचे जिल्हा परिषदेचे जे स्वच्छता दूत आहेत, आरोग्य दूत आहेत.
बरोबर आहे.
आमच्या आरोग्य दूताचे प्रमुख आमचे ठाकरे साहेब आहेत. ठाकरे साहेब पुढे या. तर वारकऱ्यांची सेवा आपण चालून थकून कोणाला ताप आला, सर्दी आली, पॅरासिटामॉल गोळ्या मिळतील.
बरोबर आहे.
सर्दी आली, हा, सिट्राजिन गोळ्या मिळतील.
गुडघा दुखायला लागलं. होय.
आणि मग अशा पद्धतीनं आरोग्याची सेवा
मला
आता बघा, सध्या जून महिना आहे.
बरोबर.
आज 25 तारीख आहे.
होय की.
महाराष्ट्रामध्ये यावर्षी थोडासा पाऊस लवकर सुरू झाला आणि पावसाशिवाय आपल्याला शेती करता येणार नाही. पावसाशिवाय आपल्या माणसाचं जीवनच नाही.
बरोबर आहे.
मग निसर्गावर अवलंबून असणारी आपली शेती आहे. म्हणून हा निसर्ग म्हणजे कोण आहे? तर माऊलींच्या भाषेत सांगायचं झालं, नगरेची रचावी जलाशय निर्मावी, महावने लावावी ठाई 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 ठाई.
बरोबर आहे.
एकेका ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी जिथं जागा मिळेल तिथं झाडं लावा.
बरोबर आहे.
म्हणून अहो शेतकऱ्यांनो, वारकऱ्यांनो,
लागो आता कामाला ही आली योजना गावाला ही आली, वनाची योजना गावाला ही आली, झाडाची योजना वारीला. मिळून सारे करू श्रमदान, गाव करूया हिरवं छान. मिळून सारे करू श्रमदान, गाव करूया हिरवं छान. पाणी अडवा, पाणी जिरवा, झाड लावा बांधाला. पाणी अडवा, पाणी जिरवा, झाड लावा बांधाला. ही आली झाडाची योजना गावाला, ही आली झाडाची योजना गावाला, ही आली झाडाची योजना वारीला.
आणि म्हणून महाराष्ट्र शासन वन विभाग, आपल्या या वन विभागाचे राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय गणेश नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब लावायची.
बरोबर आहे. हा.
कारण झाड स्वतः उन्हात थांबतं, आम्हाला सावली देतं.
झाड का लावल्या? बरोबर आहे.
बघा, आमच्या माऊली आता कुठे बसलेले आहेत?
झाडाखाली.
झाडाच्या सावलीला बसलेले आहेत.
बरोबर आहे.
म्हणून झाड स्वतः उन्हात थांबतं, आम्हाला सावली देतं.
बरोबर आहे.
झाड स्वतः पावसात भिजतं, आम्हाला निवारा देतं.
बरोबर आहे.
एखाद्या फळ असलेल्या झाडाला एखाद्या लहान पोरानं दगड मारला, दगड दुसरीकडे निघून जातो आणि झाडाचं फळ आमच्या हातात येतं माऊली.
आपल्याला एखाद्या दगड हाणू दे बघू. दगड लागल्या लागल्या तुझ्या झाडाने शिवी दिल्या का मला कधी?
अहो, किती दगड मारा,
जेवढी दगड मारताल तेवढी फळ घेऊन जावा.
कारण झाडं ही परोपकारी असतात.
अशी झाडं जर गावात लावली गावची शोभा वाढली, जमिनीची धूप थांबली, हवेत गारवा निर्माण झाला, पावसाचं प्रमाण वाढल, झाडामुळे फुलं, फळं, ढीक, मध, मेण, लाख, औषध, जन्मल्याबरोबर पाळणा लाकडाचा.
तर अजून? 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 किती मोठं काम झाडं करतात बघा. आणि म्हणून एक पूर्ण वाढलेलं झाड आमच्या हवेतलं 2 अंश तापमान कमी करू शकतं.
एक पूर्ण वाढलेलं झाड 100 पक्षाला आसरा देऊ शकतं.
आणि एक पूर्ण वाढलेलं झाड 1 कोटी लिटर पाण्याचं रिसायकलिंग करतं, रिसायकलिंग करतं.
बघा, बरोबर आहे.
एवढी ताकद त्या झाडामध्ये. म्हणून माऊलीने सांगितलेलं आहे काय, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
बरोबर आहे.
कारण वड, पिंपळ, तुळस आणि औदुंबर ही चार झाडं अशी आहेत माऊली.
बरोबर आहे.
तुम्ही जर तुमच्या परिसरात ही झाडं लावली, तुम्हाला रात्री दिवसा 24 तास ऑक्सिजन मिळणार.
बरोबर आहे.
ऑक्सिजन म्हणजे स्वच्छ आणि शुद्ध हवा मिळणार.
वा वा वा.
बघा, तुम्ही घरात एसी लावा, जास्त वेळ बसू वाटणार नाही. घरात तुम्ही फॅन चालू करा, जास्त वेळ बसू वाटणार नाही.
बरोबर आहे.
तुम्ही उन्हाळ्यामध्ये कूलर चालू करा, त्या कूलरला 10 लिटर पाणी वाया जाईल.
10 लिटर नाही 40 लिटर पाणी लागतं या.
बघा. त्या उलट घराच्या समोर असलेल्या झाडाखाली जर बसला, नातवंडाला घेऊन जर खेळवत बसला, किती किती.
बस. वा वा वा.